कृष्ण हरी. त्याग केला पूज्यते कारणे सत्संग सोडून पूजा घेणे शिष्य ममता धरून राहणे ते जाणणे राजसा. जो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये स्वतःचा मान वाढावा, स्वतःची लोकांनी पूजा करावी म्हणून त्याच्या जीवनामध्ये तो काय करतो, कारण संताची संगत सोडून देतो आणि अधर्माने त्याच्या जीवनामध्ये धन वैभव त्याच्या जीवनामध्ये गोळा करतो. आता हे धन वैभव गोळा केल्यानंतर त्या ते जी शिष्य परिवार आहे त्या शिष्य परिवाराने त्याची सेवा करावी, त्याला गुरु म्हणावं, त्याला देव म्हणावं आणि त्याचं वैभव हे टिकविण्याचा, कारण रात्रंदिवस त्याच्या मनामध्ये विचार असतो. असा जो मनुष्य असतो तो कोणत्या लक्षणाचा आहे, तर तो राजस वृत्तीचा मनुष्य आहे. अशाची संगती आपल्या जीवनामध्ये घडू नये असं एकनाथ महाराज या ओळीमधून सांगतात. रामकृष्ण हरी.